आंब्याला मोहर लागण्यास सुरुवात झाली असून उन्हाळ्याचा गोडवा निर्माण करणारे पाहुणे लवकरच आपल्या भेटीला येत आहेत. महाराष्ट्रात वाशी परिसरातील आंबा उत्पादन नंबर 1 चे असून वाशी हे आंब्यांसाठी प्रसिद्ध ठिकाण आहे. येथील गावरान आंबे अतिशय रुचकर असून यांना पूर्ण महाराष्ट्रात मागणी आहे. डिसेंबर अखेर 100% गावरान व नामांकित कंपनीचे संकरित आंबे, उदाहरणार्थ केशर, रत्ना, हापूस या वेगवेगळ्या व्हरायटीचे आंबे उत्पादक वाशी तालुक्यात तरुण शेतकरी वर्ग निर्माण झाला असून भरपूर मेहनत करून आंबा उत्पादन घेतात. या वर्षीच्या वातावरणात भरपूर पर्जन्यवृष्टी झाल्यामुळे आणि थंडी भरपूर असल्याने यावर्षी आंबा उत्पादन चांगले होण्याची शक्यता असून यावर्षी वाशी परिसरात आंब्यांना मोहर येण्यास सुरुवात झाली आहे. आंबा उत्पादन शेतकरी धनंजय कुलकर्णी व सतीश कुलकर्णी तांदुळवाडी यांचे 1250 केशर आंब्याचे झाडे असून यावर्षी आंबा उत्पादन चांगलं होण्याची शक्यता आहे. परंतु धनंजय कुलकर्णी यांचं मत असं की बाजारपेठ जवळ नसल्यामुळे आंबा उत्पादक शेतकऱ्यांची फार मोठे नुकसान होत असून वाशी तालुक्यात आंब्यांसाठी व इतर फळपिकांसाठी व्यापारी व बाजारपेठ तयार होणे गरजेचे आहे.